कालपासून सगळीकडे एकच चर्चा सुरू आहे, ती म्हणजे पाच जुलै दोन हजार पंचवीस काय होणार या दिवशी. हा दिवस महाराष्ट्राच्या राजकारणाचा संपूर्ण चेहरा मोहरा बदलू शकतो. कारण काय तर raj Thackeray आणि uddhav thackeray हे ठाकरे बंधू mahayuti सरकारच्या विरोधात एकत्र रस्त्यावर उतरणार आहेत. होय, ऐकून अनेकांना धक्का बसला असेल, पण हे खरं आहे. मराठी भाषेच्या मुद्द्यावर का होईना ठाकरेंना आपापले वैयक्तिक मतभेद बाजूला ठेवून या मोर्चाला यावं लागतंय. जर का ठरल्याप्रमाणे हा मोर्चा झाला तर महाराष्ट्राच्या राजकारणात बरीच उलथापालथ होऊ शकते, कारण हा फक्त मोर्चा नाहीये तर हा एक राजकीय भूकंप असू शकतो. कालच्या पत्रकार परिषदेनंतर raj Thackeray यांनी sanjay raut यांना फोन केला. sanjay राऊतांनी थेट उद्धव ठाकरेंशी चर्चा केली आणि एक ट्विट केलं, मराठीसाठी मोर्चा निघणार, एकच आणि एकत्र निघणार. याचा अर्थ ठाकरेंचा निर्णय पक्का झालाय, मोर्चा निघणार. पण मोर्चाला अजून आठ दिवस शिल्लक आहेत, त्यामुळे आता सर्वांची नजर एका व्यक्तीवर आहे, ती व्यक्ती म्हणजे devendra fadnavis. राजकारणाच्या सारीपाटावरच्या सोंगट्या क्षणात फिरवण्याचे कसब ज्यांच्याकडे आहे ते devendra fadnavis काहीही करू शकतात. त्यामुळे पाच जुलैपूर्वी हा मोर्चा होऊ नये यासाठी फडणवीस नेमकी कोणती आणि काय खेळी खेळणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तर मित्रो, मुद्दा आहे मराठी भाषेचा, हिंदी सक्तीच्या निर्णयाविरोधात मराठीचा आवाज बुलंद करण्याचा. आणि राज ठाकरेंच्या मनसेपाठोपाठ उबाठा सेनाही या आंदोलनात उतरली आहे. पण भाजपा आता सांगतोय की उद्धव ठाकरेंनीच मुख्यमंत्री असताना माशेलकर समितीचा अहवाल स्वीकारला होता. त्या अहवालात हिंदी भाषा ही पहिली ते बारावीच्या अभ्यासक्रमात अनिवार्य करा असं सुचवलं गेलं होतं. हा अनिवार्य किंवा ही सक्ती, कंपल्शन हा शब्द तिथून आलेला आहे. तेव्हा हिंदीची अनिवार्यता मुकाटपणे मान्य करणारी उबाठा सेना आणि त्यांचे युवराज aditya thackeray. आदित्यचा एक व्हिडिओ व्हायरल झालाय जो मंत्री उदय सामंत यांनी जाहीरपणे पत्रकार परिषदेत ऐकवला देखील होता काल. त्यात हे बँड्रावाले ठाकरे जे बॉम्बे स्कॉटिश सारख्या कॉन्व्हेंटमधून शिकलेत तेच ॲक्सेप्ट करताना दिसत आहेत की हिंदीला अभ्यासक्रमात अनिवार्य करा.
मराठी हे सगळ्यांना महाराष्ट्रात आलंच पाहिजे, मराठी ही सक्तीची असायलाच पाहिजे. दुसरी भाषा जी महत्वाची आहे, जी जागतिक पातळीवर आणि ती आपण पाहिलं असेल अनेक जागतिक मॉडेल, जसं सिंगापूर मॉडेल घेतलं, त्यांची प्रगती का झाली तर त्यांच्या स्वतःच्या मातृभाषेसोबत त्यांनी इंग्लिश देखील शिकवायला सुरू केलं आणि आज जगाचं आर्बिट्रेशन सेंटर असेल, फायनान्शियल सेंटर असेल, एक महत्वाचं सेंटर जागतिक स्तरावर सिंगापूर झालं. तसेच आपली मुंबई, आपल्याला महाराष्ट्र तेवढाच महत्वाचा या देशात. तिसरी भाषा असेल, मग ती हिंदी असेल.
मग आता अचानक हे मराठी प्रेम कुठून आलं? उदय सामंत म्हणतात की तीन वर्षापूर्वी हिंदी शिकवण्याचं समर्थन केलं आणि आता निवडणुकांच्या तोंडावर हिंदीला विरोध. ही भाषेच्या आडून केलेली राजकारणाची खेळी नाहीये का?
सामंत बरोबर बोलतायत. दुसरीकडे भाजपला असं वाटत असावं की Raj plus Uddhav is equal to Mumbai महापालिकेची सत्ता धोक्यात. पण मुंबईत हिंदी भाषिकांची मोठी मतदारसंख्या आहे. आता मोदी शहांच्या विरोधात जाऊन हिंदी सक्तीला बगल देणं आणि मराठी, महाराष्ट्र, अस्मिता वगैरे हे सगळे मुद्दे वापरणं महाराष्ट्रातल्या भाजप नेतृत्वाला महागात पडू शकतं असं म्हणणं थोडंसं अतिशयोक्तीचं ठरेल, त्यामुळे मी तसं बोलणार नाही. पण मोदी शहांच्या मनाविरुद्ध एखादा निर्णय राज्याच्या हिताचा किंवा अस्मितेचा हा फडणवीस घेऊ शकतील का? कारण कसं आहे, मुंबई महापालिका म्हणजे देशाची आर्थिक राजधानी, ती हातातून गेली तर महाराष्ट्रातली सत्ता गमावण्याची भीती निर्माण होऊ शकते, दिल्लीश्वर नाराज होऊ शकतात. या सगळ्या विरोधाभासात एक बाब लक्षात घेण्यासारखी आहे, ती म्हणजे फडणवीस, raj Thackeray, eknath shinde यांच्यातले परस्पर संबंध. raj Thackeray यांच्याशी फडणवीसांचा संवाद कायमच असतो. शिंदेंचं म्हणाल तर ते स्वतःही राज यांच्या बंगल्यावर जेवणावळीला हजर असतात. तर कधी उदय नावाचे शिंदेंचे सामंत राज दरबारी उपस्थित होताना दिसतात. जर राज यांच्याशी सरकारमधल्या डिसिजन मेकर्सचा थेट संपर्क आहे तर एक मोठी अडचण निर्माण होऊ शकते, ती म्हणजे फडणवीस हे पाच तारखेचा मोर्चा होण्याआधीच त्याची हवा काढून टाकण्याची शक्यता आहे, दाट शक्यता आहे. फडणवीस हा मोर्चा एवढा लाईटली घेणार नाहीच, त्यांचे विचारचक्र सुरू झालेलं असेलच, कारण या एका मोर्चानं काही समीकरणं सेट होणार आहेत. ती झाली तर मुंबईसह इतर अनेक शहरांमधल्या महानगरपालिकेमध्ये मराठी मतांना सहानुभूतीचं ग्रहण लागू शकतं. माहेरची साडी नावाचा सिनेमा पुन्हा एकदा रिलीज होऊ शकतो. पुन्हा अश्रू भरल्या साश्रू नयनांनी थिएटरमधून महिलांचे जथ्थेच्या जथ्थे बाहेर पडू शकतात. आता मी कशाबद्दल बोलतो तुमच्या लक्षात आलं असेल. मित्रो, raj Thackeray आणि uddhav thackeray यांचं एकत्र येणं हे महायुतीसाठी धोकादायक ठरू शकतं, पण महाराष्ट्रासमोर एक नवा पर्याय म्हणूनही उभं राहू शकतं. ते टाळणं गरजेचं आहे mahayuti सरकारला, त्यामधल्या तीनही पक्षांना, खास करून shivsena आणि भाजपला. तुम्हाला काय वाटतं, राज उद्धव एकत्र आल्यास भाजपच्या गणिताच्या वहीत खाडाखोड होईल, आकडेमोड चुकेल, गुरुजी रागावतील दिल्लीतले, राज्यात खरोखरच भूकंप वगैरे होईल का? तुम्हाला काय वाटतंय? पाच तारखेला हा मोर्चा होईल की त्याआधी सरकारकडून मास्टर स्ट्रोक मारला जाईल? काय वाटतं तुम्हाला? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच तर आपली काळजी घ्या आणि हो, व्हिडिओ आवडल्यास तो आपल्या मित्रपरिवारात शेअरही करा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.